वणी प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचा उद्घाटन सोहळा उत्साहात करण्यात आला. वणी इथं प्रीमियर लीगचं चौथं वर्ष आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर हे सामने खेळवले जाणार आहेत. औपचारिक उद्घाटन यावेळी करण्यात आलं. सामन्याचं उद्घाटन सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडखे, प्रशांत कड, किरण गांगुर्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तपासे तसंच मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. तसंच मैदानातील खेळपट्टीवर मान्यवरांनी पूजा करून नारळ फोडून क्रिकेट सामन्यांचं औपचारिक उद्घाटन केलं. सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडखे यांनी फलंदाजी करत उद्घाटन केलं. वणी क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये बारा संघ असून सामने पोल पद्धतीने खेळवले जाणार आहेत. प्रथम क्रमांकास सन्मानचिन्ह तसंच रुपये एकाहत्तर हजार एकशे अकरा हे रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. दुसरं पारितोषिक सन्मानचिन्ह व रुपये एकावन्न हजार एकशे अकरा तर तिसरं रुपये एकतीस हजार एकशे अकरा पारितोषिक आयोजकांच्या वतीनं देण्यात येणार आहे. इतर बक्षिसं मोठ्या प्रमाणात आहेत. चार दिवस हे सामने चालणार आहेत. वणी परिसरातील क्रिकेट प्रेमींसाठी मोठी पर्वणी मानली जाते. तसंच तालुक्यातील क्रिकेट नवोदित खेळाडूंना या निमित्तानं वाव मिळणार आहे. याप्रसंगी महेंद्र पारख, राकेश थोरात, गंगाधर निखाडे, मुन्ना मनियार, जगन वाघ, जमीर शेख, नामदेव गवळी, सतीश जाधव तसंच क्रिकेट प्रेमी उपस्थित होते. सामन्यांचं थेट प्रक्षेपणही करण्यात येणार असून संयोजकांनी उत्कृष्ट नियोजन केलं आहे. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.